आमचा विरोध शरद पवारांना नाही, राष्ट्रवादीला नाही, तर कृतघ्न आणि विश्वासघातकी महाडिकांना आहे. पाठीत खंजीर खुपसणाऱ्या महाडिकांना या निवडणुकीत धडा शिकवण्याचा निर्धार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ गगनबावडा इथं झालेल्या मेळाव्यात घेण्यात आला. यावेळी प्राध्यापक मंडलिक यांना एकमुखी पाठिंबा दिल्याची घोषणाही जिल्हा परिषद सदस्य भगवान पाटील यांनी केली.
महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांना पाठिंबा देण्यासाठी गगनबावडा तालुक्यातील तिसंगी आणि आसळज जिल्हा परिषद मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा आसळज इथं झाला. भर उन्हात मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि महिला मेळाव्याला उपस्थित होत्या. राष्ट्रवादीचे विद्यमान खासदार विजयी झाल्यानंतर इकडे फिरकलेले नाहीत. उपकाराची परतफेड विश्वासघातानं करणाऱ्या महाडिकांना पराभूत करण्याची शपथ आम्ही घेतल्याचं जिल्हा परिषद सदस्य बजरंग पाटील यांनी सांगितलं. विश्वासघात हा शब्द आमच्या शब्दकोशात नाही. गेल्या पाच वर्षात अनेकांचा विश्वासघात करणाऱ्या महाडिकांचं राजकारण स्वार्थासाठी होतं, अशी टीका प्राध्यापक संजय मंडलिक यांनी केली. स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांचं या तालुक्यावर मोठे उपकार आहेत. कुणी काही ध्यानात ठेवलं, कोणी मनात ठेवलं तरी आमचं ठरलंय ते करणारच, असा ठाम निर्धार संभाजी पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी माजी सरपंच सहदेव कांबळे, बयाजी शेळके यांची भाषणं झाली. मेळाव्याला डी वाय पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक उदय पाटील, मानसिंगराव पाटील, गगनबावडा पंचायत समितीच्या सभापती मंगल कांबळे, उपसभापती पांडुरंग भोसले, पंचायत समिती सदस्या संगीता पाटील, वसुंधरा पाटील, सरिता पाटील, शालिनी शेळके, माजी जिल्हा परिषद सदस्या प्रिया वरेकर, बबनराव खुटाळे, सरपंच अनिता पळसंबेकर, संभाजी पाटणकर, तानाजी पाटणकर, सुभाष पाटील, दादू पाटील, बी डी कोतकर, माजी सभापती वसुंधरा पाटील यांच्यासह कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.